आई
आई कर ना ग भेल, रे बाबा मला नाही वेल, रे बाबा मला नाही वेल.
नमस्कार मित्रांनो, आज आहोत आपण वर्गामध्ये. बऱ्याच दिवसांनी आपली वर्गातली व्हिडिओ आलेली आहे. काय आहे खास मी तुला सांगतोय की इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकामध्ये भेल ही एक कविता आहे आणि त्या दिवशी मी भेल कविता घेतली आणि मुलं म्हणाली की सर, आपण पण शाळेत भेल करूया. मग आज आम्ही करणार आहोत, शाळेमध्ये भेल करणार आहोत. म्हणजे आज आमची काय आहे? भेल पार्टी. काय आहे? भेल पार्टी आहे. सगळं साहित्य आम्ही इथे जमा केलेलं आहे आणि विद्यार्थी आपल्याला आज ही भेल बनवून दाखवणार आहेत. बनवण्यासाठी काय काय लागतं? पहिले पहिले कुरमुरे. काय म्हणतात? कुरमुरे. त्यानंतर काय लागतं रे? हा, टोमॅटो पाहिजे. अजून काय पाहिजे? कांदा पाहिजे. अजून? हा, आणि हे पाहिजे, फरसाण पाहिजे, लिंबू पाहिजे. त्यानंतर वरती काय टाकतो आपण? कोथिंबीर. काय टाकतो? कोथिंबीर टाकतो. आणि नंतर शेवटला काय टाकतो? मीठ. हा, आता आपण या मुलांकडून रेसिपी करून घेणार थोडीशी, मग बाकीचे आपण करूया. चला, टोप आहे तिथे ठेवा सगळ्यांनी, दोघांनी उचलून. टोप आहे बघा पाठीमागे. हां, इथे ठेवा. वरती वरती इथे ठेवा, इथे ठेवा. हां, आणि काय टाकलं टाकायला आपल्याला? कुरमुरे ना? हां, मग कुरमुरे घेऊया हे टाकायला. चला, हे का पकड का बाळा.
आपण यादी दिसायला.
बाकी त्यांनी जागेवर बसायचं आहे सगळ्यांनी.
ओय, साईडला उभं.
हे कुरमुरे आपण काय करूया, ह्याच्यामध्ये टाकूया.
तू ही मधीत ना कशाला आलीस ग?
हात नाही लावायचा कुरमुरे अजिबात. आहे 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 आहे. सगळ्या कुरमुरे त्यामध्ये आपण काय करायचे आहे? टाकायचे. हात नाही लागणार आपण, काय बोलतो.
आम्ही व्हिडिओ काढतो.
यानंतर आपण त्यामध्ये टाकूया कांदा. काय टाकूया?
कांदा.
हात नका लावू तुम्ही, टाकता.
अरे, हात नको घालू, व्हिडिओ खराब होतोय.
आपण कांदा परतून काय आणलेला आहे?
मी पण मगाशी अशी मधीत ना गेली.
कापून आणलेला आहे. तो आपण यामध्ये टाकत आहोत. यानंतर आपण आणलेली आहे सगळी शेव वेगळी मिक्स आणलेली आहे. यामध्ये फरसाण, शेव सगळं याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे आपण काय करणार आता?
इथंच राहा ना.
यामध्ये टाकणार आहोत.
ए, हलवू नका, हलवू का?
पडेल ते बाळांनो. हे बाकीच्यांचं इकडे उभे राहा, पाठीमागे उभे राहा साईडला.
जा जा जा.
आणि मग काय टाकूया याच्यामध्ये आपण? थोडासा टोमॅटो टाकूया. हा, टोमॅटो टाकूया थोडासा आपण.
टोमॅटो.
थोडंसं मी सगळं टाकूया, पण थोडंसं मी काय बोललो, कारण ते काय व्हायला पाहिजे, एक जीव व्हायला पाहिजे, म्हणून टोमॅटो टाकला. यानंतर छवी इकडे थोडीशी.
अरे छवी
आणि मग आपण याच्यामध्ये काय करूया, टोमॅटो लिंबू आहे ते काय करायचे त्यामध्ये, जरा लिंबाचे बघा बिया आहेत ते आपण काय केलं अगोदर ती मी काढलेले आहेत खाली येताना.
मिक्स.
लिंबाला पाणी आहे का? आहे आहे, थोडं थोडं आहे, थोडं थोडं. काय केलं, लांब राहा, लांब राहा, लांब राहा, लांब राहा. हात नको लावू नको, हात नको लावू.
येडं लिंबू बस बरोबर लागतं लिंबू.
हे बाकीचे आवाज नाही करायचा. हात काढ बाळा, तू हात काढ.
दैवी बुक नको मध्येच घालू.
कोण येते मध्ये रे?
जिया जरा साईडला उभं.
हे बोला, गाणं बोला चला सगळ्यांनी. आई आई
जिया करणा ग भेळ, छेडे बाबा मला नाही वेल, छेडे बाबा मला नाही वेल.
एवढे कसले नाराज होता,
कसले नाही एवढे कसले नाराज होता,
भेळ करू बघता बघता.
भेळ करू बघता बघता,
आई आई
करणा ग भेळ, हे बाबा मला नाही वेल, हे बाबा मला नाही वेल.
चुरमुरे घ्या कुरकुरीत,
चुरमुरे घ्या कुरकुरीत,
शेव पापडी चुरचुरीत.
शेव पापडी चुरचुरीत,
चुरमुरे घ्या चुरचुरीत,
कुरमुरे घ्या चुरचुरीत,
शेव पापडी चुरचुरीत.
शेव पापडी चुरचुरीत,
टोमॅटो कांदा कोथिंबीर,
टोमॅटो कांदा कोथिंबीर,
टोमॅटो कांदा कोथिंबीर.
टोमॅटो कांदा कोथिंबीर,
अगदी बारीक छान चीर,
अगदी बारीक छान चीर,
पाणी खजूर थोडी चिंच,
पाणी खजूर थोडी चिंच,
पाणी खजूर थोडी चिंच.
पाणी खजूर थोडी चिंच,
कालवून चटणी केली मस्त,
कालवून चटणी केली मस्त,
थोडं तिखट थोडं मीठ,
थोडं तिखट थोडं मीठ,
थोडं तिखट थोडं मीठ.
थोडं तिखट, थोडं मीठ.
मिसळून टाका छान नीट.
मिसळून टाका छान नीट.
मिसळून टाका छान नीट.
मिसळून टाका छान मीठ.
आई आई
कर ना ग भेल, रे बाबा मला नाही वेल, रे बाबा मला नाही वेल.
आई आई
आई कर ना ग भेल, रे बाबा मला नाही वेल, रे बाबा मला नाही वेल.
गोल बसा गालात हसा.
गोल बसा गालात बसा.
गोल बसा गालात हसा.
गोल बसा गालात हसा.
वाटून घेऊ पस्सा पस्सा.
वाटून घेऊ पस्सा पस्सा.
बघता बघता चट्टा मट्टा.
बघता बघता चट्टा मट्टा.
बघता बघता चट्टा मट्टा.
बघता बघता चट्टा मट्टा.
कागद नक्की डब्यात टाका.
कागद नक्की डब्यात टाका.
आई आई
रे बाबा मला नाही वेल, रे बाबा मला नाही वेल.
बघा, आम्ही काय केलेली आहे, ही भेळ गाणं बोलताना तयार केलेली आता आम्ही सगळेजण ही भेल काय करणार आहोत?
आहे.
खाणार आहोत. बंद कर. बघा, भेल बनवलेली आहे आणि सगळ्या वर्गातली मुलं आपली गेलेली आहेत हात धुवायला. तर ते हात धुवून येतील, मग आपण यांना एक भेल पस्सा पस्सा वाटूया, म्हणजे वाटूया सगळ्यांना आणि मग खाऊया. मी तुझं टेस्ट केले थोडीशी खाऊन, छान झालेली आहे. पुन्हा एकदा खातोय टेस्ट करायला. हा, ओके आहे. आणि मी हात धुतो आणि मुलांना वाटतो. हे माझ्या वर्गातले विद्यार्थी आहेत, हे बाहेर टिफिनमध्ये भेल खात बसलेले आहेत. कशी झाली भेल? कशी झाली आपली? छान झाली.